नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर इथे बघू शकता परत एकदा मोदकाची तयारी चालू आहे, कारण आजचा दुसरा दिवस आहे आणि गणपती बाप्पा असल्यामुळे मोदक तर हे होतातच. आणि इथे आई ऋषींच्या भाकऱ्या भाजत आहेत, म्हणजे ज्यांचे ऋषी पंचमीचे उपवास असतात तर त्यांचं भाजत आहे. आणि ऋषीबद्दलचा व्हिडिओ आहे ना माझ्या चॅनलवरती ऑल ऑलरेडी अपलोडेड आहे. दरवर्षी मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवते, तर नक्की जाऊन बघा. तर मोदकसुद्धा रेडी झालेले आहेत आणि इथे ऋषींची मांडणी केलेली आहे आईने. आणि त्याचबरोबर बायकांचा ऋषींचा उपवास असतो, तर म्हटलं बाकीचे जे घरातले आहेत त्यांना जेवण वाढून घेतलं मी. आणि हे बघू शकता इथे हे आघाडा आहे, ह्याच्या एकवीस काड्या आणि एकवीस पानं असं ते धाग्यामध्ये बांधायचं असतं. आणि इथे बघू शकता की आईने सगळं प्रसाद वगैरे सगळं मांडणी केलेली आहे. गण ते आता ज्या ज्या लेडीज आंघोळ करून येणार ना तर त्या कोणत्याही पुरुषाचं, कुत्र्याचं, मांजराचं तोंड बघत नाहीत, म्हणून हे गणपतीचा रूम पूर्ण बंद केलेला आहे. आणि हे आहेत आमच्या वहिनी, म्हणजे देवेंद्रच्या आत्याची आत्याचे जे मुलगा आहे ना शरददादा, त्यांची वाईफ, तर त्यांचंसुद्धा नाव अंकिता आहे. तर त्या आलेल्या होत्या ह्यावर्षी ऋषींसाठी खास आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी. तर पहिली आंघोळ ही त्यांची झाली होती. तर वहिनींची पूजा चालू आहे इथे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर पाटावरती तुम्ही बघितले मांडणीमध्ये की आठ सुपाऱ्या आहेत, त्याच्यातल्या सात ऋषींच्या नावाच्या असतात आणि एक वसिष्ठांची पत्नी अरुंधती हिच्या नावाची असते. वर्षातून किमान एकदा तरी स्वकष्टाचे खावे यामागचे उद्दिष्ट असते, म्हणजे बैलाच्या कष्टाचे, बैलाच्या पायाने तुडवलेले वगैरे असं कोणतेही अन्न खात नाहीत. तर इथे बघू शकता आता पानं वगैरे लावलेली आहेत. तर बाकीच्या लेडीज आहेत त्यांचं आंघोळ वगैरे चाललेली आहे. तर जेवणामध्ये कारल्याची भाजी, अळूचं खतबतं, थडबडी जी अशी गळगळीत भाजी असते मिक्स ती, तर भाकऱ्या, भात, खीर वगैरे असं सगळं असतं. आणि इथे सुद्धा वहिनी निघालेल्या आहेत, आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे सुद्धा झालेलं आहे. तर वहिनींना घरी आपण जायचं होतं आणि गावाला तुम्हाला माहिती आहे की लिमिटेड गाड्या असतात, तर त्यासाठी त्या तीनच्या गाडीसाठी जात होत्या.
हा, नाचायची बाहेर काल केवढे जोरात नाचत होते माहितीये का? हा,
तर त्यांनाच आता आम्ही इथे बाय बाय करतो.
निघाले.
आणि त्या आणि त्या गेल्यावर आम्ही म्हटलं की आपण सुद्धा आता बाकीचे वाडीतले जे गणपती आहेत तर जे जवळजवळचे आहेत त्यांच्या तरी ॲटलिस्ट पाया पडून यावं. तर आता वाजलेले आहेत अडीच आणि आम्ही चाललेलो आहोत जे वाडीतले दीड दिवसाचे गणपती आहेत ना, सो त्यांच्या पाया पडायला. तर ही पिशवी घे तुझ्याकडे, चल. रस्ता गळगळीत झालाय. हे बघ यांचं गवत बघ किती वाढलंय, बापरे. कोण घरी की असं होतं.
तर आता आपण चाललेलो आहोत आमच्या वाडीतले डीके आहेत त्यांच्या घरी. ह्या वर्षी पहिल्यांदाच त्यांनी गणपती बसवला आहे. तर त्यांच्या गणपती पण बघूया, त्यांचं घर पण बघू. आणि तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला जाणवत असेल की मला खूप दम लागला आहे, कारण प्रेग्नेन्सीचा सातवा महिना चालू आहे, त्याच्यामध्ये वेट वाढत असतं आपलं, भरपूर गोष्टी होत असतात आणि असं थोडासा चढ जरी झाला तरी पण दम लागतो.
हे ना
असं पण आपल्याला प्रेग्नेन्सीमध्ये ना श्वास घ्यायला थोडा त्रासच होतो, कारण दोन जीव, एक जीव असतो आपल्या आतमध्ये आणि त्याबरोबर आपला असं दोन जीवांचं असं बोललं जातं. त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करताना मला दम लागतो हे जाणवतं आहे पूर्ण. आणि गावाला असं पावसातून जर बाहेर पडायचं असेल तर खूप काळजी, खूप एक एक पाय सावधपणे टाकावा लागतो, कारण कधी पाय घसरून पडता येत सांगता येत नाही.
जेवण काय
आणि इथे आता आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहोत. खूप मस्त घर आहे. मला तर अशीच घरं आवडतात. माझ्या पप्पांचं घरसुद्धा असंच होतं, आता आहे पण असं नाही आहे की जो जुन्या काळाच्या असायच्यात ओटी, मजगर, पडवी, पलगाची खोली, जेवणाची रूम असं. तर इथे आता हे आमच्या वाडीतले आहेत डी के काका.
शिवाजीनगरवाले
तर त्यांच्या घरी त्यांचा हा गणपती पहिलंच वर्ष होतं गणपतीचं आणि खूप छान होतं.
शिमग्याचा तिथं काय तिथे बघवतच नव्हता. करून ठेवतो याची जायचं ना गणपती घेऊन, मग ते याची बांधायची जायचं ठेवतोय. ते पोरा आरतीला आली की.
तर आता आपण ह्यांच्या घरातून निघालो. तर हे डिक्यांचं घर आहे आणि पहिलंच वर्ष होतं यांचं गणपतीचं. तर मस्त एकदम जुन्या जुनं जे घर असायचं ना, मजगर, ओटी, पडवी, तसं घर आहे त्यांचं अजून पण आणि मस्त वाटतं, हवेशीर एकदम. तर आता जे दुसरं घर असेल ते बने आहेत आमच्या बाजूचे, तर त्यांच्या गणपतीच्या पाया पडून मग पुढे आपण नाव्यांच्या घरी जायचं. त्यांनी सगळे बाजूला साये लावलेत ना.
येत आहेत काही हे आलंय का, अमकं आलंय का, तमकं आलंय का?
तर हे आहेत आमच्या वाडीतले बने, त्यांच्या घरचा गणपती आहे. आणि दुपार असल्यामुळे थोडं सगळे आराम करतात, कारण लेडीजचं तुम्हाला माहिती आहे की पूर्ण दिवस आपला कामामध्ये जातो, खूप थकवा वगैरे सुद्धा येतो. तर आता आम्ही त्यांच्या घरातून निघालेलो आहोत वरती. इथे हे नाईम आहेत म्हणजे पवार, तर ह्यांच्या बाजूलाच आमचं घर होतं.
काय
तर त्यांचे ना ऋषीची प पूजा वगैरे चालू होती, त्यामुळे मग मी तिकडचं जास्त काही शूट केलं नाही, कारण सगळे जेवत होते. आणि खूप छान त्यांनी डेकोरेशन केलं होतं.
बघा खाली बाप्पा आहे ना.
आणि इथे ही ऋषींची पूजा. तर हे आमचं जुनं घर आहे, तर इथे होतं पहिलं घर, तर हे मोडून मग आता आम्ही जिथे राहतो तिथे बांधलं आहे. तर हे मी मागच्या लास्ट इयरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी.
आणि आता आपण आलेलो आहोत खांब्यांच्या घरी. तर रंजना, अस्मिता अशा सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. माझं लग्न झालं तेव्हा त्या खूप लहान होत्या, म्हणजे आता बऱ्याच मोठ्या झालेल्या आहेत.
रंजना हाय.
तर खूप चांगली आमची ओळख आहे, घसमटसुद्धा आहे.
हा
त्यांचंसुद्धा घर ना खूप छान आहे, एकदम वाडा पद्धतीचं आहे.
मस्त. ती आली आज किती वर्षानंतर, बरी आहे ही.
आणि आता त्यांच्या घरातून आपण निघालेलो आहोत न्हाव्यांच्या घरी.
व्हिडिओ बनव चल ना डिक्यांच्या इथे ना.
तर बघूया आता त्यांचा गणपती आणि डेकोरेशन कसं आहे ते. आम्ही पटापट गणपतीच्या पाया पडून आलो आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता, पूर्ण पावसामुळे सगळीकडे गवत खूप मोठी मोठं झालेलं आहे. आणि आता आपल्याला घरी जायचं आहे. या आहेत वहिनी, तर देवेंद्रचा जो सक्का चुलत भाऊ आहे ना, तर त्यांची वाईफ.
ए
तर इथे आम्ही ज्यांच्या ज्यांच्या घरातून आलो ना, तर त्यांनी आम्हाला प्रसाद दिला होता, तर तोच मी आणि सृष्टी इथे बसून खात होतो. आणि आता आपल्या गणपती निघण्याची तयारी होईल, कारण सगळे आता आरतीला येतील. तर नेहमी ना दरवर्षी मी वेगवेगळे व्हिडिओ बनवते ऋषीपंचमीचा सेपरेट एकदम डिटेलमध्ये, पण ह्या टायमाला मी सगळा व्हिडिओ असा एकत्रच ठेवला आहे. छोटे छोटे शूट घेतलेले आहेत.
तो हा करतो.
या बाहेर या इकडं. नाही नको.
घरी बसलो होतो.
हा.
मग त्याला सांगायला.
हा.
तिकडे
तिकडे इकडे इकडे बाप्पा तिकडे बाप्पा इकडे.
त्याला ती गाडी.
त्याला दे ना गाडी.
हा दे दे.
तू आता जाईल घरी मग तुलाच
हे आपल्याकडे आहे ना.
कपडा नाही पाहिजे पुसायला आणि मग देवाला खाली उतरायला.
हे ऋषी पण बांधायला लागते ना.
अगरबत्ती काय? अगरबत्ती ते.
ये बाप्पाला खाली आणलं.
ठेवलं बघ बघायला.
बाबा
ते बघ करतोय.
देवा पडेल तो ह्या साईड.
काय आहे की नाही त्यातल्या गाड्या घे ना अशा.
काय पाहिजे?
नाही, ही डबी काढ. नाही, त्याच्यात ठेव.
त्याच्यात आहे ना, आहे ना, त्याच्याखाली प्लास्टिक आहे बघ. हा त्याच्यात त्याच्यात ठेव.
आणि साक्षी कोणती? तुझ्या बहिणीचं नाव काय आहे? तुझ्या बहिणीचं नाव काय आहे?
बाबडे पाणी प्यायचंय.
तुझं नाव काय बहिणीचं?
बाबडी पाणी पिते तुझ्या लेकाला पाहिजे.
हा घे, आम्ही नाही पियत.
काकीला नाव सांग. तुझ्या बहिणीचं नाव सांग.
काय काय?
बहीण माझी आरती करायला आली होती.
आरती करायला आलेली. काय पण तुझ्या तू दीदीचं नाव काय तुझ्या?
त्यांची मुलगी आली होती ना रक्षाबंधन.
काय नाव?
तुझा भाऊ कुठे आहे छोटा? छोटा भाऊ कुठे आहे?
काय नाव ठेवलंय त्याचं?
ती भाजी म्हणून सांगते ना त्यांनी.
छोट्या भाऊचं नाव काय? तुझ्या छोटू ए, तुझ्या काकाला बाळ झालंय ना?
बाळाचं नाव काय ना?
काकी काय नाव त्याचं? नाव सांग ना.
बाळाचं नाव काय आहे? मी अन्वय.
तर बघा, आई वडिलांना जर आवड असेल ना आपल्या गावाला यायची तर आपल्या मुलांनासुद्धा आपोआप होते, कारण आपली संस्कृती आपण जपली तरच ते आपल्या मुलांपर्यंत पोचणार आहे. आणि इथे हा देवेंद्रच्या भावाचा मुलगा आहे, तर तो सुद्धा एक वर्षाचा आहे आणि तो बालानाच कसा करतात हे त्याने बघून मग तो ॲक्शन करून दाखवत होता.
कसे नाचत होते काल ते जरा दाखव, कसे नाचत होते? असे असे दोन हाताने, दोन हाताने. ट्रेन ठेव,
ट्रेन ठेव खाली. हा हा, कसे नाचत होते?
असे.
दाखव दाखव.
निघाले.
मूर्ती मोरया, मंगल मूर्ती, गणपतीचा जय जयकार.
हो, याला खाली उतरा.
गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा.
इथे ना आता सगळ्यांचे गणपती आले आणि हे बने काका आहेत, त्यांचा गणपती बाहेर यायला थोडा टाईम लागत होता. तर इथे त्यांची मजा चालू आहे की त्या बायकोला थोडासा हे म्हणजे बोलतात ना मस्करी करतात की काय मागतायत काय माहिती एवढा, मला तर बाबा फक्त शंभर वर्ष जगू दे इतकंच माझी इच्छा आहे. तर अशी गंमत चालली होती त्यांची त्यांची. आणि यावर्षी चार गणपती आहेत दीड दिवसाचे. हे जे पाठचं बघत असाल दादा, ज्यांच्या डिक्यांच्या घरी आपण गेलो होतो, तर त्यांचा ह्यावर्षी गणपतीचा पहिलाच दिवस होता. तर नेहमी ना नदीवरती चालत जातात, पण ह्या टायमाला खूप पाऊस असल्यामुळे म्हणजे एवढे दिवस खूप पाऊस होता, त्याच्यामुळे जी वाट होती ना ती व्यवस्थित नव्हती, पाय घसरत होते. त्याचबरोबर खूप आपल्या हाईट एवढं गवत वगैरे वाढलं होतं. मग असं ठरवलं की आमच्या गाडीतून चारही गणपती जातील, नदीच्या थोडा आधी रस्ता आहे तिथपर्यंत, म्हणून मग गाडीतून घेऊन गेले. आणि मग इथून शेवटी आपल्याला खाली चालतच जावं लागणार आहे.
ए पिशव्या ना आणल्या आपल्या
पप्पा, आपली पिशवी आणि ती चप्पलची पण काढा. मोरया मोरया.
सारखे झोपतेत, चुकतील
तो बाजू. हा काय हा काकानी घेतलाय तो. हा जा आजू बाबा, मी हात पकडतो ते दीदीला चालू द्या आधी.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, लवकर या, मोरया मोरया, जय.
दोन वर्षापूर्वीची गोष्ट असली दोन. हा.
हे लागलाय का ते सरला काय हे काय?
ए, हळू धरा, धरा धरा त्यांना.
चल चल.
ए, तुझे कपडे.
तर आता गणपती अ, नदीवरच्या इथे आणून ठेवलेले आहेत आणि आता आपली दुसरी आरती होईल. एक घरात झाली आणि ही अ, तर मुंबईला ना सकाळी अ, दुपारी परत गणपती विसर्जन करतात तिथे, परत आल्याच्या नंतर सुद्धा आरती करतात. तर गावाला तसं नाही आहे. आम्ही सकाळी वाडीतली माणसं येतात, गणपती ज्यांचे जाणार तर सगळ्यांकडे येतात तिथे. ती एक आरती होते आणि एक नदीवरती होते, अशा दोनच आरत्या केल्या जातात. आता आपली आरतीला सुरुवात होते आणि दीड दिवसाच्या बाप्पांची ही शेवटची आरती अ, आपली असेल. परत पुढच्या वर्षी मग आपल्याला हे सगळं आम्हाला अनुभवायला मिळणार परत. अ, आज पाऊस नव्हता, त्याच्यामुळे पहिल्यांदा गणपती उशिरा निघाले, म्हणजे साडेचार पावणे पाचला निघाले गणपती. नाही तर नेहमी चार वाजेपर्यंत गणपती विसर्जन करून घरी आलेलो असतो आम्ही. कारण अ, मुंबईला जसं लाईट वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, तसं गावाला खूप अ, असं वाटेतून गवतातून वगैरे नदीपर्यंत, आणि आमची नदी खूप लांब आहे आमच्या घरापासून, त्याच्यामुळे रस्ता पण खूप खराब असतो, म्हणून दुपारी लवकर विसर्जन करून होतं.
हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या. हरे कृष्ण हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
सदा सर्वदा
मोरया, मोरया, तुझा घडावा तुझे.
होट.
मोरया, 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 लवकर या.
तर आता आप्पा आपले बाप्पा यांचं विसर्जन होत आहे आणि शेवटचं दर्शन आता परत आपल्याला बाप्पांना पुढच्या वर्षी बघायला भेटेल आणि ही सगळी मज्जा सगळी पुढच्या वर्षी अनुभवायला भेटेल. तर इथे ना मी आली नव्हती, कारण सृष्टीला मी मोबाईल दिला होता माझा. तिला म्हटलं तुला जसं जमेल तसं शूट कर, तर तिने खूप चांगल्या प्रकारे तिच्या तिच्या पद्धतीने शूट केलेलं आहे.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
आणि इथे आता विसर्जन झाले आणि देवांची मजा चालू आहे, पाण्यात पोहण्याची मज्जा एकदम. जीव पाणी बघितलं की नुसता त्याचा जीव कासावीस होतो, कधी मी पाण्यात जातोय असं त्याला झालेलं असतं. आणि इथे आता बघा बाप्पांचे विसर्जन झाले आणि सगळा प्रसाद बनवत आहेत, म्हणजे जी काही फळं मोदक वगैरे जे काही असतात ते सगळं.
मासे येत नाहीत का विकायला? त्या मासे घेऊन येत नाही.
नाही जास्त घुसायचं मला.
अरे इथपर्यंत.
आणि आता हा व्हिडिओ आपण इथे सेंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.